ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज गुरुवार. आपण गुरुवारी दत्तगुरूची पूजा करून जी का बाधित व्यक्ती असतात, करणी असं समजा जादूटोना अगर बाह्य बाधा अशा गोष्टी ज्या व्यक्तीला झालेल्या असतात त्यांच्यासाठी एक पूजा प्रार्थना करत असतो. आणि बऱ्याच वेळेस पूजेमधून जाणवतं की या व्यक्तीला जे माझ्या समोर आलेले, अगर आपल्याकडे ज्या व्यक्तीचं नाव आलेलं आहे त्या व्यक्तीला खरंच का भूतबाधा, जादूटोना अथवा काय जी बाह्य बाधा आपण म्हणतो ते झालेले आहे का हे समजतं. आता तुम्ही म्हणाल की असं का सांगायलेत आज, तर खरंच सांगतो तुम्हाला की खूप वेळा ही बाधा, भूत, करणी, जादूटोना हे असं काही झालेलंही नसतं खूप वेळा. परंतु ती व्यक्ती तसं नाटक करते, मला काहीतरी झालंय, मला कुणीतरी काहीतरी केलंय असं ती करते, ते समजतं आम्हाला. ही खरंच का बाधित आहे की बनवाबनवी करते. आता तुम्ही म्हणाल ही बनवाबनवी का करते, तर बऱ्याच वेळेस घरातील समजा घरामध्ये कुटुंबामध्ये त्या व्यक्तीला मनासारखं काही घडत नसेल त्याच्या ऐकण्यात, तर ती काय करते, माझ्या अंगात देव आहे, अगर मला भूतानं झपाटलंय असं काहीतरी, म्हणजे जेणेकरून ती व्यक्ती घरातील सर्व व्यक्तींचं लक्ष आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करते, ते आपल्या कंट्रोलमध्ये करण्याचा प्रयत्न करते की माझ्यामध्ये एक शक्ती आहे, भूताची शक्ती असेल, अगर एखाद्या देवीची शक्ती आली आणि मग ती त्याच्यामुळं ती समोरच्या माणसाला, घरातील माणसांना जरा भिंगवायचा प्रयत्न करते, अगर परेशान करायचा प्रयत्न करते. वास्तविक खरं तसं काहीच नसतं, हे असं बऱ्याच वेळेस समजतं आम्हाला. याचा अर्थ असा नाही की ही भूतबाधा, जादूटोना वगैरे असं काही नाही, असातला नाही प्रकार. ही खऱ्या गोष्टी आहेत, परंतु तितक्या म्हणजे सगळ्यांनाच होतात अशातला बी काही प्रकार नाही. पण लोक एक नाटक करतात, खूप वेळा नाटक करतात. ते का करतात? समोरच्यांना वर प्रभाव पाडण्यासाठी, पण ते होतं उलटच. आता एक उदाहरण द्यायचं झालं तर कसं की मग काय होतं, तशी नाटक करणाऱ्याचे आमच्याकडून भूतबाधा निघतच नाही समजा, तर काही होतच नाही. कारण जसं का झोप खरं नैसर्गिकरित्या झोपलेलं आणि झोपेचं सोंग केलेलं नैसर्गिक खरं जर तुम्ही झोपला असाल तर एक दोन हाकामध्ये उठताल तुम्ही. परंतु तुम्ही जर झोपेचं सोंग केलं असेल तर तुम्ही उठणारच नाहीत, तसंच पडून राहतात. लय जास्तच घोरतात. हाक मारले ते दादा उठा, अगर ताई उठा म्हणलं तर करत बसतात. पण खरंच जर झोपलेला असताल तर दादा उठा म्हणलं की हा असं करताल, अगर ताई उठा म्हटलं हा करताल, करताल का नाही? तसा प्रकारे जर अशा व्यक्तीला खरंच का बाधा जादूटोणा काही जी झाला असेल तर ते आपल्याकडून दुरुस्त होतं, ते व्यक्ती चांगली पूर्ववत होते ज्याला खरंच झाला असेल. पण झालेलंच नसेल आणि ते जर झोपेचं आपलं जसं बाधा झाल्याचं सोंग करते, तर त्यावेळेस बाधा कुठेही जा, जगाच्या पाठीवर कुठेही जा, दुरुस्त होत नाही. त्याला वेगळ्या पद्धतीनं हाताळावं लागतं. आम्ही हाताळतो ते पण की त्याच्या मनासारखं होईल असं तशा काही गोष्टी सांगतो. मी सांगेल तुम्हाला उदाहरण, पण आज सांगत नाही, वेळ कमी मला, कारण त्याच्यामुळे मी तुम्हाला एखादं उदाहरण कसं मी हँडल केलं ते पण सांगतो तुम्हाला. तरी असो, याबरोबरच आजचा आपला शंका समाधान कार्यक्रम संपण्यापूर्वी मी सगळ्यांसाठी एकदा प्रार्थना करतो दत्तगुरुचरणी की तुम्हाला कुणाला जरी बाधा वगैरे काही झालेले असेल, काही त्रास असेल तर तो दूर व्हावा असं मी दत्तगुरुचरणी प्रार्थना करून आपला निरोप घेतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.